जतमध्ये भरदुपारी सिने स्टाईलने महाविद्यालयीन तरुणीचा अपहरणाचा प्रयत्न, महिलांच्या सतर्कतेमुळे अपहरणकर्त्यांनी काढला पळ तर निर्भया पथक गायब असल्याने नागरिकांमधून संताप. जत शहरातील कायम वर्दळ असलेल्या शिवाजी चौकातून एका अठरा वर्षीय महाविद्यालयीन तरुणीचा भरदिवसा ओमनी गाडीमध्ये कोंबून जबरदस्तीने अपहरण करण्याचा अयशस्वी प्रयत्न करण्यात आला. त्या मुलीने व त्या मुलीसोबत असलेल्या मैत्रिणीने आरडाओरडा केल्याने रस्त्याकडेला असलेल्या घरातून व घराबाहेर थांबलेल्या महिला लागलीच मदतीला धावून आल्याने ओमनीवाल्याने तेथून पळ काढला. ही घटना गुरुवारी दुपारी साडेचारच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की मूळच्या माडगाव येथील रहिवासी असलेल्या त्या दोन्ही मुली जत येथील आर आर कॉलेज येथे शिकण्यास आहेत. त्या दररोज माडगावहून ये जा करतात. दुपारी चारला कॉलेज सुटल्यानंतर त्या चालत बस स्थानकाकडे निघाल्या असता शिवाजी चौकात सोलनकर चौकाकडे जाणाऱ्या मार्गावर एका पांढऱ्या रंगाची ओमनी गाडी अगोदरच थांबली होती. या गाडीमध्ये दोन तरुण होते. या दोन्ही मुली ओमनी गाडीजवळ येताच गाडीत बसलेल्या एका तरुणाने रस्त्यावरून चालत जाणाऱ्या मुलीला बळजबरीने ओढून गाडीत घालण्याचा प्रयत्न केला. याचवेळी तेथे असलेला समीर नगारजी याने दगड घेऊन ओमनी गाडीच्या दिशेने धाव घेतली असता ओमनीवाल्याने तेथून सोलनकर चौकाकडे भरधाव वेगाने गाडी पळवून पळ काढला.